आज हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तुम्ही भेट घेतलेली आहे, नेमकं काय काय या भेटीचं कारण आहे? आता प्रदीर्घ अशी चर्चा झाली, एक तास भेट झालेली आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन झालं होतं, त्या संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी राजसाहेबांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि ती विनंती केल्यानंतर ते स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची माझी भेट होऊ शकली नव्हती. त्याचे आभार मानण्यासाठी आज मी त्यांच्या घरी आलो.
अ, एक मध्यंतरी याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा एक मेळावा झाला होता. काहीसा रोग जो आहे हा तुमच्या शिवसेनेकडे सुद्धा त्यांचा होता. पुन्हा सूर जुळतायत का मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट?
नाही, मला असं वाटतं की आता जी चर्चा झाली ती मराठी भाषेसंदर्भात झाली, विश्व मराठी संमेलन झाले त्याच्या बाबत चर्चा झाली, दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा.